नमस्कार. बहुजन संघटनेमध्ये सर्व मित्रांना, सर्व साथींना माझा जय भीम. माझं नाव भारत आहे. मी अंधश्रद्धा निर्मूलन समितीचं काम करतो आणि संविधान या विषयावर, संविधान या अंधश्रद्धा या विषयावर आपल्याशी गप्पा मारायला मी आज आलेलो आहे. संविधान अंधश्रद्धेबाबत काय म्हणतंय तर त्याबाबत मी बोलतोय की संविधान संविधानामध्ये असं म्हणलंय की उपासनेचं स्वातंत्र्य. तर याचा अर्थ असा आहे की उपासना करण्याचे स्वातंत्र्य म्हणजे काय, की या दोन अक्षरी शब्दाला तुम्हाला कसं पटवायचंय, सॉरी कसं प्रसन्न करायचंय तसं प्रसन्न करा,
जय मित्रांनो, जय
कसं प्रसन्न करायचंय तसं प्रसन्न करा. हा प हा प्रसन्न होत नाही, हा पटत नाही, त्याकडे जायचंय जावा, तो प्रसन्न होत नाही त्याच्याकडे जायचंय जावा, आपला स्वतःच तयार करायचं आहे तयार करा, माझं काही म्हणणं नाही असं संविधान म्हणतंय. गोल टोपी घालायची आहे घाला, भगवी टोपी घालायची आहे घाला, माझं काही म्हणणं नाही असं संविधान म्हणतंय. म्हणजे उपासनेचं आपल्याला स्वातंत्र्य दिलंय. उपासनेचं स्वातंत्र्य याचा दुसरा अर्थ काय होतो, उपासना न करण्याचे पण स्वातंत्र्य. म्हणजे काय की तुम्हाला मशिदीत जायचंय जावा, मग चर्चमध्ये जायचंय जावा, मंदिरात जायचंय जावा, कुठेही जायचं नाही, घरात बसायचंय बसा, असं संविधानाचं म्हणणं आहे. त्यामुळं संविधान असं म्हणतंय की ही दोन अक्षरं म्हणजे कोणती, तर ही दोन अक्षरं म्हणजे अल्लाह, गॉड, देव, रब, खुदा, आम्मा, टम्मा, बुवा, बापू, यांना तुम्हाला कसं पटवायचंय तसं पटवा, आमचं काही म्हणणं नाही. अशा प्रकारचं संविधानाचं आपलं मत आहे. पण संविधान एवढं म्हणून थांबत नाहीये. संविधान काय म्हणतंय, पण पण म्हणतंय. तर काय पण म्हणतंय, तर संविधान म्हणतंय तुमच्या या पटवापटवीमुळे सार्व सार्वजनिक व्यवस्था, कायदा आणि सुव्यवस्था बिघडली नाही पाहिजे. अजून काय म्हणतंय संविधान, संविधान म्हणतंय सार्वजनिक आरोग्य बिघडलं नाही पाहिजे. अजून संविधान असं म्हणतंय की आपल्याला एकुलती एक पृथ्वी आहे, तिची वाट लागली नाही पाहिजे. जर असं काय होत असेल तर आम्ही मध्ये येऊ. तर अशा प्रकारचं हे संविधान चांगल्या प्रकारे आपल्या पृथ्वीला आणि सर्वांच्या आरोग्याला आणि कायदा सुव्यवस्थेला महत्त्व देत आहे आणि त्या दृष्टिकोनातून बघताय, त्याच्याकडे उपासनेच्या स्वातंत्र्याकडे ते बघताय. बरं, मोठमोठ्या भिंतीवर शहरामध्ये असं लिहिलेलं असतं की विकासाची कास धरा, अंधश्रद्धा दूर करा. तर याचा अर्थ काय होतो की अंधश्रद्धा ह्या विकासाला विरोध करणाऱ्या गोष्टी आहेत. मग कुठल्या गोष्टी आहेत, कुठल्या गोष्टी आहेत, तर असं आपल्याला दिसून येतंय की शुभमंगल सावधान असं म्हणलं की फेकले तांदूळ, सीझनमध्ये अडीच ते तीन लाख लग्न लागतात, प्रत्येकाला पाच पाच किलो दहा दहा किलो तांदूळ. जेवल्याशिवाय जायचं नाही, जेवल्याशिवाय जायचं नाही, झाडून घ्या झाडून घ्या, सगळा गटारामध्ये गेला. एवढा मोठा तांदूळ गटारामध्ये गेला. तांदूळ कुणी तयार केला? शेतकऱ्यांनी तयार केला. हा, आणि तो पायदळी तुडवला आणि गटारामध्ये गेला. झाडून घ्या, सगळे जेवायला बसले. मुर्टी म्हणून गाव आहे, त्या गावाच्या शाळेमध्ये, आश्रमशाळेमध्ये मी कार्यक्रम करत होतो आणि शांतपणे सगळा कार्यक्रम लोक मुलं बघत होती. आणि थोड्या वेळाने काहीतरी बारीक आवाज झाला बाहेर वाटतं आणि सगळी मुलं खिडकीतून बाहेर बघत होती. आणि सर म्हणले बसा खाली बसा, सोमाशेट्टा मिठाचा ट्रक आहे. आणि माझा कार्यक्रम झाल्यानंतर मी सरांना विचारलं, म्हटलं काय झालं होतं मध्ये? तर ते म्हटले की तीन महिने झाले तांदूळ येत नाहीये, तीन महिने झाले तांदूळ येत नाहीये. आणि त्या बाहेर ट्रकचा आवाज आला आणि आम्ही मुलांना सारखं सांगतोय की सोमवारी येईल सोमवारी येईल म्हणून. तर पुढच्या गावच्या मिठाचा गावाच्या व्यापाऱ्याचा मिठाचा ट्रक चालला होता. मुलांना वाटलं आपला तांदूळ आला. पाण्यासारखी आमटी आणि भाकरी, त्यामुळे मुलं खाऊन कंटाळली होती. माझ्या मनात चर्र असं झालं ते ऐकून. असं एकदा बघितलं की मंगल कार्यालयामध्ये एक छोटी मुलगी फ्रॉकमध्ये तांदूळ गोळा करते खाली पडलेले, आणि कोपऱ्यामध्ये एक ढिगारा केलेला आहे. तिथला माणूस आला, फेटे घातलेला, नवा बूट, फेटा बांधलेला, तो आला आणि त्या मुलीच्या फ्रॉकवर त्यांनी झटका मारला आणि सगळे तांदूळ खाली पाडले. आणि कोपऱ्यामध्ये त्यांनी ढिगारा बघितला, तिकडे गेला, नव्या बुटाने तो तांदूळ सगळा विस्कटून टाकला, वॉचमॅनला बोलून त्या मुलीला बाहेर काढला. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत ज्या अंधश्रद्धेमध्ये आम्ही म्हणतो. लाकूड तयार केलं, किती आपण तयार केलं लाकूड? शून्य टक्के. पण आम्हाला अशी जमिनीवर झोप येत नाही, आम्हाला लाकडी पलंग लागतो, चप्पल ठेवायला आम्हाला लाकडी कपाट लागतो. आणि एक दिवशी चोरून आणलं, ढिगारा केला, आमच्यापेक्षा तुमचा मोठा, तुमच्यापेक्षा आमचा मोठा, तुमच्यापेक्षा आमचा मोठा, असा ढिगारा केला आणि तो सगळा पेटवला. आईने काय केलं, हरभऱ्याची डाळ आणली, गुळ आणला, मस्तपैकी पुरणपोळी केली, सकस पाकरीचा उत्कृष्ट नमुना, अशा प्रकारची पोळी तयार केली. त्याच्यावर भात, भाजी, कुरडई, भजी असं सगळं घातलं आणि हातामध्ये गडवा आणि तांब्या घेऊन गडवा आणि ते ताट घेऊन आली. सगळं ताट तिथं ठेवलं, त्याच्यावरती पाणी फिरवलं आणि तो गडव्या गडवा घेऊन सगळा जमिनीवर त्या गडव्यातलं दूध ओतलं. आपण बोंबलत फिरतोय आणि तिथली पोळी उचलली मस्तपैकी, त्याच्यावर तूप, भात, भाजी, कुरडई अशा प्रकारचं सकस ते सगळं आगीमध्ये टाकून दिलं. आपण बोंबलत फिरतोय, आगीमध्ये सगळं टाकून दिलं, जळून त्याची राख झाली.
तीच जर पोळी गरीब मुलांना किंवा वीटभट्टीवरच्या कामगारांना, ज्यांना आर्थिक कारणाने ही पोळी बनवता येत नाही, त्यांच्या जर पोटात दिली तर त्यांच्या चेहऱ्यावर काय आनंद मिळेल. त्यांच्या पोटामध्ये पण एक जठराग्नी वाहतोय, तर तो जठराग्नी जर शांत केला तर त्यांच्या चेहऱ्यावर किती आनंद मिळेल. आपण तिथे एक दिवा ठेवला आणि ते तो पिवळा पिवळा भाग आहे वरचा, त्याला आपण काय म्हणतो, ज्योती म्हणजे अग्निदेवता असं म्हणतो. मग एक छोटा रांगत रांगत मुलगा आला पाच सहा महिन्याचा, आणि त्या पिवळ्या ज्योतीला त्याने हात लावला तर काय होईल बरं? भाजेल, भाजेल ना. बरं, मग देवतेने म्हणलं पाहिजे ना, देवता चांगले असतात ना, देवतांनी म्हणलं पाहिजे तो छोटा मुलगा आहे, त्याला काय कळतंय, त्याला नको भाजायला, असं झालं पाहिजे ना. तसं होत नाही. आणि आम्ही म्हणतोय त्यांना हे देऊ नका, त्यांना नैवेद्य देऊ नका, गरिबांना द्या, असं म्हणल्यानंतर ते चिडतील आणि त्यांना आमच्या घरचा ॲड्रेस माहिती आहे ना, मग झालं पाहिजे ना काहीतरी असं. तर अशा प्रकारच्या या गोष्टी आहेत त्या आम्ही अंधश्रद्धेमध्ये म्हणतो. प्लॅस्टर ऑफ पॅरिस घेतलं, त्याच्यावर मूर्त्या बनवल्या, त्याला विषारी केमिकलने रंग दिले आणि दहा दिवसानंतर ते जलस्रोतामध्ये सोडून दिले. ते रंग विरघळले, पाण्यातला ऑक्सिजन कमी झाला, जलचर गुदमरून मरायला लागले, तडफडायला लागले, पाणी प्रदूषित झालं आणि जे पाणी येत होतं, जलस्रोत येत होते खालून पाण्याचे, त्याच्यावर प्लॅस्टर ऑफ पॅरिस बसलं, पाणी यायचं बंद झालं. विकास विरोधी अंधश्रद्धा, यांना आम्ही अंधश्रद्धा असं म्हणतो. चौकामध्ये बघितलं, वाजवतायत मोठमोठी वाद्य आणि मांसाचा चिखल, रक्ताचे पाट चालू आहेत. मी माझ्या दोन मुलांना घेऊन गाडीवर चाललो. एवढं सगळं मी मोठ्या प्रमाणात बघितलं, मला चक्कर आली, मी गाडीवरनं पडलो, माझ्या दोन मुलांना लागलं, पाठीमागं गाडीवर मला थडकल्या, सगळी वाहतूक व्यवस्था कोल कोलमली, माझी गाडी डॅमेज झाली. कुणामुळे? त्या पटवापटीमुळे. म्हटलं काय बाबा कशासाठी करताय? नाही, मला माझं लग्न जमू दे, मी तुला दोन बोकडं देईन. तुमचं काय? मी परीक्षेमध्ये पास होऊ दे, चार बोकडं देईन. असं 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 काय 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 ऐकू आलं. आणि परगावावरून दोन माणसं आली होती, नवरा बायको वयस्कर, आणि त्यांनी एवढं मोठ्या प्रमाणात हे सगळं बघितलं आणि मग त्यांना त्यांचं अंग थरथर कापायला लागलं आणि ते खाली पडले. ती म्हातारी बाई ओरडायला लागली, मदत करा यांना, दवाखान्यामध्ये घ्या, दवाखान्यामध्ये या. मग तिथली मुलं म्हणली की दारू पिलेला दिसतोय आणि बेवडा बेवडा आहे, दारू पिलेला दिसतोय, त्यामुळे त्याकडे दुर्लक्ष केलं, तो वर पोचला. तर या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या अंधश्रद्धेमध्ये मोडतात. आणि लाकूड लाकडापासूनच, झाडापासूनच कागद तयार होतो आणि कागदापासून बनवलेले फटाकडे, तर ते आपण काय करतो, दिव्य कुराण नावाचं एक मला पुस्तक दिलं होतं, मी ते वाचलं तर त्यामध्ये मला असं दिसून आलं की त्याच्यामध्ये लिहिलं आहे की मला आनंद झाला, मला खूप आनंद झाला म्हणून मी काय केलं, पृथ्वीची वाट लावतोय. पृथ्वीची वाट लावली नाही पाहिजे. मला आनंद झाला म्हणून पृथ्वीची वाट लागली नाही पाहिजे. दिवाळी आली, उडवा फटाकडे, कुणी पाहुणे आले, उडवा फटाकडे. हां, तर ह्या सगळ्यामुळे काय होतंय, आनंद व्यक्त करायच्या ऐवजी पृथ्वीची आपण वाट लावतोय. हे सगळं रसायनशास्त्र आहे. तर या सगळ्या गोष्टी बारकाईने बघितल्या गेल्या पाहिजेत आणि विचार केला पाहिजे ह्या सगळ्या गोष्टींवर की नेमकं आपण काय करतोय. तर या सगळ्या गोष्टींकडे आपण बारकाईने लक्ष दिलं पाहिजे. आणि आम्ही जे चमत्कार करून दाखवतो वैज्ञानिक दृष्टिकोनाचा प्रसार होण्यासाठी, कारण का संविधानामध्ये लिहिलेलं आहे ना की वैज्ञानिक दृष्टिकोन बाळवा. आत्तापर्यंत ज्या प्रश्नां सगळ्या प्रश्नांची उत्तरं विज्ञानाने दिली, विज्ञानाने दिली म्हणून विज्ञानाकडे जावा आणि हीच योग्य पद्धत आहे, अशा प्रकारचं विज्ञान म्हणतंय. असं म्हणत असताना सुद्धा ते नम्र आहे. आणि बुद्धांनी पण सांगितलेलंच आहे की चमत्कारावर विश्वास ठेवणे अधम्म आहे. धम्म आणि अधम, धर्म आणि अधम्म, पाली भाषेमध्ये रफारवाला र, अर्धा र, अजिबात त्याचा कुठेही शब्द नाहीये, पण त्याचं हे करून घेतलेलं आहे, धम्मचा धर्म केलेला आहे, सप्पचा सर्प केलेला आहे, चक्कचा चक्र केलेला आहे. अशा प्रकारचं हे विद्रुपीकरण करून धर्म केला. धर्माचं आणि धर्म म्हणजे धम्म, धम्म आणि धर्माचे नियम वेगळे असतात. धर्म जो असतो तो आपल्या उमऱ्याच्या आतमध्ये असतो आणि धम्म जो असतो तो उमऱ्याच्या बाहेर सार्वजनिक जीवनामध्ये आपण जेव्हा जातो आणि त्याचे नियम वेगळे असतात. धम्माचे नियम वेगळे असतात, धर्माचे नियम वेगळे असतात. धम्म म्हणजे काय, तर संपूर्ण जी जीवनसृष्टी आहे समोरची तो म्हणजे धम्म आहे. आणि धर्म जो आहे तो कृत्रिम ह्यांनी तयार तयार केलेला नियमा नियमा माणसाने तयार केलेला धर्म आहे. त्यामुळे धर्म धम्माचे नियम वेगळे आहेत, तर ते आपण सर्वांनी समजून घेतले पाहिजेत आणि या सगळ्या गोष्टी बारकाईने बघितल्या पाहिजेत. विज्ञान जे आहे ते नम्र आहे आणि बऱ्याच गोष्टी आपल्याला सांगितल्या जातात की असं असं हे हे ते ते तोंडाचा चंबू करून सांगितलं जातं, पण त्याचं प्रमाणीकरण झालेलं नसतं आणि प्रमाण प्रमाणीकरण झालेलं नसतं, त्यामुळे आपण त्याचं प्रमाणीकरणाचा हट्ट धरला पाहिजे. प्रमाणीकरण झालंय का ते आपण बघितलं गेलं पाहिजे. तर या सगळ्या गोष्टी आपण बारकाईने बघत राहिल्या पाहिजेत, अभ्यास केला पाहिजे, त्याचा अखंड सावधता बाळगली बाळगली पाहिजे. बऱ्याच गोष्टींचा जे हे होतंय, आपली जी प्रतीकं आहेत तर ती प्रतीकं हिसकावून घेतली जातात, हायजॅक केली जातात. आपली जी प्र पताका होती भगव्या रंगाची वारकऱ्यांची, ती पताका पताका चोरली गेलेली आहे.
तिरंग्याबद्दल तिरस्कार दाखवलेला आहे. पन्नास बावन्न वर्ष आपल्या कार्यालयावर तिरंगा लावला नाही, पण जो इकडे आता म्हणलं जात आहे की हर घर तिरंगा, त्याच्यामुळं आपण ते आता सोडलं नाही पाहिजे, आपण पण तो धरून ठेवला पाहिजे. आपली जी प्रतिका आहेत, जी संत संत विचार जो आहे तोच म्हणजे संविधान आहे. संविधान हे संत विचारांच्या विचारांनीच तयार झालेलं आहे. बाबासाहेबांनी पण तुकाराम महाराजांचे अभंग, ज्ञानेश्वर महाराजांचे अभंग आपल्या मूकनायकावर त्यांनी हे केले होते. तर त्यांचा उद्देश तोच असला पाहिजे की तेच त्यामध्ये त्याचं प्रतिरूप आपल्याला दिसून येत आहे. आणि समता, न्याय, बंधुता या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये वारकरी पंथामधल्याच या सगळ्या त्याच्यामध्ये आपल्याला त्याचं प्रतिरूप दिसून दिसून येते. आणि हे सगळं जर विज्ञान जर करतंय तरी पण ते नम्र आहे. ते असं म्हणत नाही की मला आत्ता हे सगळं कळालेलं आहे. ते म्हणतं की मला आत्तापर्यंत एवढं कळालेलं आहे. ते म्हणते आत्तापर्यंत मला एवढं कळालेलं आहे, त्याच्यामुळे तरी ते नम्र आहे. आणि अध्यात्म असं म्हणतं की मी जे म्हणतो तेच खरं आहे आणि हेच अंतिम आहे, अंतिम सत्य हेच आहे असं ते म्हणतंय. त्याच्यामुळं त्याच्यामध्ये थोडासा उग्रपणा आपल्याला दिसून येतो. त्यामुळे विज्ञान नम्र आहे, विज्ञानाची कास सर्वांनी धरली पाहिजे. आणि आपण सगळ्या विज्ञानाच्या गोष्टी, विज्ञानाची सगळी सृष्टी आपण घेतो पण दृष्टी घेत नाही. त्यामुळं दृष्टीसह आपण सृष् दृष्टी पण घेतली पाहिजे आणि सृष्टी पण घेतली पाहिजे. तर या दोन्हीचा वापर आपण केला पाहिजे. आम्ही जो प्रयोग दाखवतो, पाण्याने दिवा पेटवून दाखवतो, त्याच्यामध्ये जे आम्ही केमिकल वापरतो ते केमिकल आम्ही तडाखीने ते वापरतो, पण त्याचा गैरवापर, विज्ञानाचा गैरवापर केलेला दिसून येतो. शेतकऱ्याकडून कच्ची फळं घेतात आणि ती कॅल्शियम कार्बाईडवर ठेवली जातात आणि ती पिवळी पिवळी केली जातात. आणि ती अशा प्रकारची फळं खाल्ली तर कॅन्सर होण्याची शक्यता असते. अशा प्रकारची फळं खायची नाहीत, पिकवायची नाहीत आणि कोणी पिकवत असेल तर पोलिसांना सांगितलं पाहिजे. तर ह्या सगळ्या गोष्टींचं आपण बारकाईने, म्हणजे विज्ञानाचा गैरवापर होताना दिसतो आपल्याला अशा प्रकारे आपल्या स्वार्थासाठी. ती लोकं चांगलीच असतात पण त्याचे विचार दुष्ट असतात. तर या सगळ्या गोष्टी सगळ्यांना आपण माणूस या नात्यामध्ये आपण सगळ्यांना जोडलं पाहिजे, एकमेकाची बंधुता आपण हे केली पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब असं म्हणतात की कायदे करून आपल्याला बंधुता मिळवता येणार नाही, बाकी दुसऱ्या गोष्टी मिळवता येतील, पण पोलिसांच्या काठीने आपल्याला बं बंधुता मिळवता येणार नाही. तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला बारकाईने समजून आल्या पाहिजेत. विन विन सिच्युएशन आपण नेहमी तयार केली पाहिजे. आणि संविधानाचं हेच उद्दिष्ट आहे की सर्वांना जिंकवायचं आहे, सर्वांना जिंकवायचं आहे, हेच संविधानाचं उद्दिष्ट आहे. संविधान आपलं जीवन बनलं पाहिजे, जीवन मूल्य बनली पाहिजेत, आपल्या जीवनामध्ये ते उतरलं पाहिजे. आपण वीस रुपयाची पाण्याची बाटली खरेदी करतो आणि आपण घरात हजार लिटरपर्यंत पाणी भरतो, तर त्या हजार लिटरचं ते काढलं तर किती रुपये होतील आहे, पण आपल्या घरापर्यंत जी पाईपलाईन टाकली आहे किंवा ते दिलं आहे आपल्या घरापर्यंत येण्यासाठी, तर त्यासाठी ते पैसे घेतलेले आहेत त्यांनी हजार पाचशे रुपये. तर त्याचं मूल्य आणि त्याचं मूल्य, त्यामुळं आपल्याला पाणी मोफतच मिळतंय, फक्त त्याची रचना हे होते. त्यामुळे हे संविधान जे आहे त्या सगळ्याचं आपल्याला मोल कळालं पाहिजे आणि त्याच्या पाठीमागं आपण खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे. आणि त्याला होल पाडायची बऱ्याच लोकांची इच्छा आहे आणि असं दिसतंय की, आणि त्याला आपण अखंड सावधता बाळगली पाहिजे आणि शेवटला रस्त्यावर उतरून सुद्धा आपल्याला काम करावं लागेल की संविधान वाचवण्यासाठी. संविधान संविधानाबद्दल आपण एक थोडंसं, मी आमचा एक कार्यकर्ता आहे सुनील स्वामी नावाचे, त्यांनी एक संविधानाबद्दल गीत म्हटलं, अभंग म्हणलाय, तो अभंग म्हणून आपण थांबूया. तर मी आबा म्हणतो, माझा आवाज थोडा बसाडा आहे पण म्हणतो. तर भारताचा प्राण आहे संविधान, भारताचा प्राण आहे संविधान, तयाला जाणून घेई घेई, तयाला जाणून घेई घेई, तयाला जाणता जाणशी स्वतःला, तयाला जाणता जाणशी स्वतःला, तव अस्तित्वाला अर्थ येई, तव अस्तित्वाला अर्थ येई, भारताचा प्राण आहे संविधान, भारताचा प्राण आहे संविधान. होते येथे सारे वेगवेगळेनी, होते येथे सारे वेगवेगळेनी, आता झालो आम्ही भारतीय, आता झालो आम्ही भारतीय. देश ना राजाचा नायका धर्माचा, देश ना राजाचा नायका धर्माचा, आता हा सर्वांचा सर्वांसाठी, आता हा सर्वांचा सर्वांसाठी. माई म्हणे याची करू नका पूजा, माई म्हणे याची करू नका पूजा, सांगा एका दुजा अर्थ त्याचा, सांगा एका दुजा अर्थ त्याचा. भारताचा प्राण आहे संविधान, भारताचा प्राण आहे संविधान, भारताचा प्राण आहे संविधान. तर तेच त्याच्यावर बचकभर हळदी कुंकू फुलं वाहून त्याची पूजा करत बसू नका. ते उघडा, समजून घ्या, इतरांना समजून सांगा आणि अशा प्रकारचं काम करा. संविधान वाचलं पाहिजे. आणि गीता बायबल हो या कुराण, सबसे आगे है संविधान. गीता बायबल हो या कुराण, सबसे आगे है संविधान. संविधानाचा विजय असो. धन्यवाद.